नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साडीच्या एकाच लेसचा रियूज. तुमच्याकडे कोणतीही जुन्या साडीची लेस असू द्या, ब्लाऊज पीसची लेस असू द्या, अगदी छोट्याशाच कापडापासून आणि फक्त लेसपासूनच आपण खूप सुंदर अशी युनिक आणि युजफुल आयडिया बघत आहोत आणि नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा उपयोग होणार आहे, कारण की मी रोज नवीन नवीन युजफुल व्हिडिओज दाखवत असते जे की तुमच्या उपयोगात येतील. एव्हरीडे यूज करताना तुम्ही कोणतेही असू द्या, पण तुम्ही वापरत आणताना असेच मी व्हिडिओ घेऊन येत असते. तर प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीच्या लेसचा रियूज. तुमच्याकडे कोणतीही लेस पडलेली असेल घरामध्ये तर तिचा तुम्ही इथे वापर करू शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर मी इथे अस्तरचा कपडा घेतलेला आहे. याचं माप तुम्ही कितीही घेऊ शकता, म्हणजे छोटं मोठं तुमच्या मनाने. तर मी इथे 9 बाय 9 इंचाचा चौकोनी पीस कट करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला ह्या ज्या काही साडीच्या लेस आहेत त्या अशा 1 बाय 1 स्टिच करून घ्यायच्या आहेत, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मी या कट पण करून घेते बरोबर याच मापच्या. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे 9 इंचाची लेस कट करून घेत आहे. तर मी इथे एकच लेस वापरलेली आहे, तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या एकाड एक लेस पण घेऊ शकता, पण मी इथे एकाच रंगाची आणि एकच लेसचा वापर केलेला आहे, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी 4 भागामध्ये कट करून घेतली. तर चला आता आपण हे स्टिच पण करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला इथे एकाड एक लेस ठेवून स्टिच करून घ्यायची आहे आणि पहिली लेस कवर होईल अशाच पद्धतीने आपल्याला इथे दुसरी लेस पण त्यावरती स्टिच करून घ्यायची. तर मी एकदम कडेला स्टिच करून घेत आहे लेसच्या, म्हणजे आपल्याला इथे फोल्ड वगैरे करण्याची पण गरज नाही लेसला, फक्त 2 नंबरची अगोदरची जी लेस असेल ती कवर झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला त्याच्या पाठीमागची लेस लावून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने लेस स्टिच करून झाल्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी लेस लावून घेतलेली आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो माझ्याकडे ही अशी लेस अवेलेबल नव्हती, आता संपली होती, त्यामुळे मी इथे दुसरी लेस घेतलेली आहे. तुमच्याकडे जर हीच लेस अवेलेबल असेल तर तुम्ही तीच घेतली तरीही चालेल. तर याची लांबी घेतलेली आहे मी 5.5 इंच आणि रुंदी आहे आपल्या लेसची 3 इंच, ठीक आहे. तर मी वेगळ्या कलरची त्याला मॅच होईल अशी लेस घेतलेली आहे. हे दोन्ही पण दोन पार्ट आहे, तर राईट साईड समोरासमोर ठेवून घेत आहे, ठीक आहे. आणि इकडनं आपण थोडासा असा कट देऊन घेऊया, अगदी थोडासाच, ठीक आहे. आणि यावरती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायची आणि एवढा पार्ट आपल्याला ओपनच ठेवायचा आहे.
ठीक आहे, तर बघा हा भाग आपण ओपन ठेवला आहे. आता इकडनं आपण कपडा राईट साईडला टर्न करून घेऊया. तर व्यवस्थित मैत्रिणींनो हे बाहेर काढून घ्यायचं आहे पूर्ण पार्ट. तुम्ही एखाद्या टोकदार वस्तूने पण याचे व्यवस्थित असा शेप पूर्ण बाहेर काढून घेऊ शकता आणि यावरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेऊया किंवा तुम्ही इस्त्री पण फिरून घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने मी याच्यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला या भागाचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरला एक मार्क करूया. तर बघा इथे मी सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे. आपण हा जो पार्ट तयार केला आहे याचा पण सेंटर काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला इथे मैत्रिणींनो आपण वेलक्रू ॲड करूया, स्टिच करूया. तुम्ही वेलक्रू ऐवजी टच बटन पण लावू शकता. तर मी इथे वेलक्रू स्टिच करून घेत आहे बरोबर सेंटरला. ठीक आहे, अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण इथे वेलक्रू पण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा सेंटर आणि हा सेंटर आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. हा वेलक्रू आतमधल्या साईडने राहणार आहे आपली, याची काळजी घ्यायची आहे. हा नंतर आपण इकडच्या साईडने स्टिच करणार आहोत, पण ही माप स्टिच झाल्याच्या नंतर पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे.
आता यानंतर दुसऱ्या साईडचं वेलक्रू लावण्यासाठी आपण इथे अगोदर माप चेक करूया. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित चेक करायचं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते कारण की हे तुम्ही मागे पुढे होऊ शकतं तुमचं माप, तर तुम्ही व्यवस्थित अगोदर फोल्ड करून घ्यायचं आणि बरोबर जिथे मार्क येतो आहे तिथेच आपल्याला दुसऱ्या साईडचा वेलक्रू पण स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हा स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडनं आणि इकडनं एक वेलक्रू स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी इथे 9 बाय 9 इंचचा पुन्हा एक शॉपिंग बॅग आणि एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे. असे दोन पीस लागणार आहे आपल्याला. ठीक आहे, तर याच्यावरती तुम्ही चारही बाजूने स्टिच करून घेऊ शकता. तर चला मी अगोदर स्टिच करते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी शॉपिंग बॅग या अस्तरच्या कापडाला चारही बाजूने स्टिच करून घेतलेली. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा कपडा सेंटरपासून कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि कट केल्याच्या नंतरचं हे जे माप आहे हे आहे आपलं 4.5 बाय 9 इंच. ठीक आहे, म्हणजे 4.5 बाय 9 इंचाचे आपले दोन पीस असे कट होणार आहे. आता आपल्याला इथे झीप अटॅच करायची आणि ह्या पार्टला पण सेम आपण अशाच पद्धतीने सेंटरला कट करून एक झीप अटॅच करून घेणार आहोत. आणि या पार्टला पण. तर चला आता आपण इथे झीप पण अटॅच करून घेऊया. अशा पद्धतीने स्टिच करूया, नंतर अशी आणि त्यानंतर हा कपडा असा ठेवून आपण ही झीप स्टिच करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण एका साईडला अगोदर झीप अटॅच करून घेतली. आता दुसरा पार्ट पण आपल्याला हा सेम अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आणि यावरती पण टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे झीप अटॅच करून घेतलेली आहे. आता हे दुसरे जे पार्ट आहे त्याला पण आपण सेम अशाच पद्धतीने ही जी काय झीप आहे ती अटॅच करून घेऊया.
तर चला मैत्रिणींनो, मी दुसऱ्या पार्टला पण अशाच पद्धतीने झीप अटॅच करून घेते आणि स्टिच करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोन्ही पार्टला इथे झीप अटॅच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो मेन कपडा आहे लेसवाला तो आपण आतील साईडने घेणार आहोत आणि बरोबर अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत आणि ह्या तीनही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने या साईडने पण अशा पद्धतीने आपण तीनही बाजूने स्टिच करून घेणार आहोत. म्हणजे आपले सेपरेट पॉकेट तयार होणार आहे, हे एक, हे एक आणि हे एक आणि हे एक, अशा पद्धतीने.
तर बघा मैत्रिणींनो, अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे आणि ही बघा झीप ज्या साईडने ज्या डायरेक्शनने ओपन होते त्याच डायरेक्शनने आपली इकडची झीप पण ओपन झाली पाहिजे. म्हणजे एकाच डायरेक्शनने ओपन आणि एकाच डायरेक्शनने क्लोज असं तुम्ही बघून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि याच्यावरती आपल्याला आता तीनही बाजूने अशा पद्धतीने स्टिच करायची नाही, ते पण लॉकची टीप मारून घ्यायची आणि त्यानंतर हे जे एक्स्ट्राचं पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत स्टिच केल्याच्या नंतर. तर मी तुम्हाला एकदम डिटेल समजावून सांगत असते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे तीनही बाजूने स्टिच करून घेतलेले, म्हणजे आपले टोटल आतमध्ये 4 पॉकेट तयार झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कडेकडेने पायपिंग करण्यासाठी तुम्हाला 2 इंच रुंदीची पट्टी घ्यायची आहे. कोणताही कलर घेऊ शकता, मी इथे प्लेन कपडा घेतलेला आहे. तर ही 2 इंचाची पट्टी आहे, तर ती आपल्याला अशा पद्धतीने अगोदर ठेवून घ्यायची आहे या साईडने, नंतर आतील साईडने टर्न करून आपल्याला अशी ही डबल फोल्ड करून पायपिंग करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर चला मी हे चारही बाजूने अशी पद्धतीने ही पायपिंग करून घेत आहे, ठीक आहे, याच कापडाची. तर मी तुम्हाला वन बाय वन एकदा करून दाखवते.
तर मैत्रिणींनो, पायपिंग करण्यासाठी तुम्ही थोडासा वेगळा कपडा घ्या, म्हणजे तो उठून दिसेल, म्हणजे जी आपण लेस घेतलेली त्याच्यापेक्षा वेगळं. आणि बघा आतील साईडने मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून ही पायपिंग करून घेत आहे आणि अशाच पद्धतीने आपण या राहिलेल्या तीनही बाजूने पण अशी ही पायपिंग करून घेत आहोत. तर मी अगोदर समोरासमोरच्या बाजूची पायपिंग अगोदर करून घेते आणि नंतर दुसऱ्या राहिलेल्या 2 बाजूंची पायपिंग करून घेणार आहे. तर ती करण्यासाठी पण आपल्याला वेगळी पद्धत आहे. तर बघा मी दाखवते तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ती थोडीशी आतमध्ये कडेने आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, म्हणजे आपली ती
कवर होणार आहे पायपिंग. बघा आतील साईडने आणि पुन्हा डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे आणि एकदम फिनिशिंगसहित आपली ही पायपिंग तयार होते आणि दिसते पण खूप छान आणि यामुळे पण आपला लुक पर्सचा म्हणा पाऊचचा खूप छान येतो. आता राहिलेल्या लास्टवाल्या पार्टला पण मी सेम अशाच पद्धतीने ही पायपिंग करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि कमेंट्स पण करा. तुमची प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे.
तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने टोटल आपले 4 पॉकेट्सचं पाऊच म्हणा वॉलेट बनून रेडी झालेलं आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता, ह्या झीपवाल्या पॉकेटमध्ये पण ठेवू शकता आणि प्लस या खालच्या पॉकेटमध्ये पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये बँकेचं पासबुक, चेकबुक पण ठेवू शकता. तुमचे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. टोटल अशा आपल्याला 4 पॉकेट आहेत. तुम्हाला मी इकडे पण मोबाईल ठेवून दाखवते, ठीक आहे. तर बघा दोन्ही साईडने आपला मोबाईल ठेवता येईल अशा पद्धतीचं आपलं हे पॉकेट्स बनवून रेडी झालेले आहे. आणि इथे पण तुम्ही पासबुक ठेवू शकता. तर याच्यामध्ये मी मोबाईल ठेवलेला आहे. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau,
Jai Shivray.
तर मैत्रिणींनो, घरात बेकार पडलेल्या लेसचा तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच वापर करू शकता आणि हे usefullvideo मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, बँकेचं चेकबुक, पासबुक ते पण ठेवू शकता. अशा पद्धतीने usefullvideo मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन आयडिया घेऊन येतच असते. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि कसा वाटला हा ब्लाऊज जुन्या साडीच्या लेसचा रियूज ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.